तर हे दीड एकर कापूस फवारायला मला दोन माणसं लागतात. त्याला औषधाचा खर्च हा कमीत कमी सोळाशे रुपयापेक्षा एका शेतकऱ्याला एका पंपाला आणि जवळजवळ दोन दिवस खर्च येतो. दीड एकर कापसाचं रान फवारायला सोळाशेच्या वर औषध, मजुरी वेगळी आणि पंपाचा किराया वेगळा. आता त्यामध्ये फरक काय पडला नॅनो या ठिकाणी वापरून, की हे नॅनो मिळाला सरसकट, म्हणजे नॅनोची किंमत ही आजही तुम्ही काढा, माझं चॅलेंज आहे, काश्मीर पासून ते कन्याकुमारीपर्यंत एकच आहे आणि त्याच्यापेक्षा कमी दरात या ठिकाणी नॅनोच्या खताची खरेदी केली गेली आणि चार लाख शेतकऱ्यांना देण्यात आली. चार लाख शेतकऱ्यांची फवारणी म्हणजे विचार करा त्यांचं, म्हणजे एक मिनिटात सात मिनिटात जर एक एकर फवारणी होत असेल आणि तेही दोनशे रुपयामध्ये आणि सहाशे रुपये फक्त ड्रोनचा खर्च, म्हणजे खर्च झाला सहाशे रुपये एकरी आणि वेळ वाचला किती, दीड दिवस. आता हा नॅनोमुळं, हा नॅनो प्रकारच असा आहे की जी फवारणी करताल ती फक्त त्या रोपांवर, त्या झाडावर झाडावरच जाते, ऐंशी टक्के वीस टक्के खाली पडते, पण त्यांनी पोल्युशनही होत नाही, जमिनीचा पोतही खराब होत नाही. हे शास्त्र आहे. म्हणूनच नॅनोचा प्रभाव आपल्या देशामध्ये जर जास्तीत जास्त केला तर आपल्याला जी खताचे जास्तीची सबसिडी द्यावी लागते आणि डॉलरमध्ये पलीकडे द्यावं लागतं ते या ठिकाणी कमी होईल. नॅनोमुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात प्रचंड वाढ होते, साठ टक्के वाढ होते, वेळ कमी लागतो आणि अतिशय सोपी पद्धत आहे. त्यामुळे या ठिकाणी नॅनोच्या बाबतीमध्ये आणि मला अभिमान आहे सांगायला की चार लाख शेतकऱ्यांना या देशातलं पहिलं राज्य म्हणून महाराष्ट्र ओळखलं जातं. या बाबतीत कसल्याही प्रकारचा खोटेपणा किंवा भ्रष्टाचार हे जे काही चाललंय अंजलीताईंचं, हे पूर्णपणानं मला बदनाम करायचं काम आजपर्यंत त्यांनी या, या अगोदर अनेक जणांचं घेतलं होतं. आता या एपिसोडमध्ये मी आहे, त्यामुळे मला काही याचं नवल वाटत नाही. आता जी प्रक्रिया राबवली म्हणतात त्याच्यात संबंधित प्रक्रियेमध्ये जी निविदा प्रक्रिया राबवली गेली ती पूर्व मान्यतेनेच राबवण्यात आलेली असून त्यामध्ये विविध कंपन्यांकडून स्पर्धात्मक दर मागवण्यात आले होते. त्याचबरोबर जास्तीत जास्त कंपन्यांनी यात सहभागी व्हावे यासाठी निविदा प्रक्रियेला दोन वेळेस मुदतवाढ दिली. आता कुठं काय करायचं असेल तर दोन वेळेस मुदतवाढ कोण देतं का?
चांगली स्पर्धात्मक निविदा प्रक्रिया व्हावी याच्यासाठी दोन वेळेस मुदत वाढ दिली. नॅनो खत निर्माण करणाऱ्या इफको या कंपनीचे दर पाहिल्यानंतर लक्षात येईल तुम्हाला, पुन्हा एकदा सांगतो की नॅनो युरिया असेल किंवा नॅनो डीएपी असेल या कंपनीचे सबंध देशभर समान दर आहेत. त्याच्यामुळं याच्यात तफावत आहे आणि त्यामुळे अमुक कोटीची भ्रष्टाचार झाला, अपहार झाला हे म्हणणं म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेला, महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला, माध्यमांना सुद्धा फसवणं, धादांत खोटं बोलणं, त्याच्यातनं सनसनाटी निर्माण करणं, हे आता अंजली त्यांनी पूर्वी त्या कुठल्या गोष्टीवर आरोप करायचा ते एक विश्वास राहायचा, आता ते विश्वास हरताय राहिलाही नाही. म्हणजे या अशा पद्धतीनं एखाद्याला टार्गेट करणं मी पुढे सांगेलच. याचप्रमाणे फवारणी पंपाच्या किमतीमध्ये सुद्धा त्यांनी बोलल्या की राज्यामध्ये काही राज्यात फरक आढळून आला, त्यामध्ये काही कंपन्या सहा महिन्याची वॉरंटी देतात तर काही कंपन्या एक वर्षाची गॅरंटी देतात. अधिक टिकाऊ जास्त वॉरंटी असलेला स्पेसिफिकेशन प्राप्त असलेले स्प्रे पंप खरेदी करण्यात आलेले. आता अधिक टिकाऊ आणि सहा महिन्याच्या ऐवजी एक वर्षाची गॅरंटी देणार आणि त्यातही किमतीने इतर सर्व राज्यापेक्षा कमी किमतीत म्हणजे दोन हजार आठशे सत्तावन्न रुपये हा पंप शासनाला पडलेला. तसं पाहिलं तर या पंप खरेदीच्या बाबतीत आजही तुम्ही ज्यांना ज्यांना पंप मिळाले शेतकऱ्यांना, आम्हाला तर शेतकऱ्यांनी ज्या ज्यावेळेस जिथं जिथं कुठं जाऊ आभार मानलेत. आजही माध्यमात म्हणजे फक्त एवढंच न करत असता तुम्हाला जर वाटलं की हेही एक आठवलंय, आपण बघावं एक जण फवारतोय, त्याला विचारावं कुणी पंप दिलाय, काय, किती दिवस टिकलाय, याची सुद्धा माहिती घेणं आपण आवश्यक आहे. म्हणून दुसरा आणखीन एक कापूस साठवणुकीच्या बॅग बाबत एक खरेदीच्या बाबतीत त्यांनी विषय केला. आता ह्याची किंमत कुणी करावी हा प्रश्न निर्माण झाला की या बॅगची, कारण त्यावेळेस सबंध राज्यात कापूस खरेदी केंद्रावर गेला नाही, कापसाला भाव नव्हते, कापूस हा शेतकऱ्यांच्या घरात होता आणि कापूस अनेक वेळा फवारणी केल्यामुळं त्याचा प्रादुर्भाव घरात राहणाऱ्या माणसाच्या स्किनवर पण व्हायला लागला. अशा अनेक तक्रारी आल्या, म्हणून या ठिकाणी आपण कापूस बॅग खरेदी करण्याच्या बाबतीत निर्णय केला आणि तिथे सुद्धा याची किंमत कशी ठरवली पाहिजे, काय किंमत असावी याच्या बाबतीत सिरकॉट इंडिया ही केंद्र सरकारची कंपनी आहे ज्यांनी किंमत ठरवून दिलेली आहे आणि ती जी किंमत ठरवून दिली त्याच्यापेक्षा कमी किमतीत खरेदी केलेली आहे तरी आरोप आहे.
म्हणजे आता काय प्रत्येक गोष्टीची खरेदीची किंमत काय दमानी यांना विचारून ठरवून सरकारने खरेदी करायची तरच ती उचित आणि बाकी उचित नाही, आणि त्यांना विचारून जे दर देईल ते योग्य, नाही दिला तर भ्रष्टाचार असं समजायचं. एक या म्हणजे आजवर अनेक आरोप मी माझ्यावर गेली, आज म्हण आपल्याला म्हणलंच की अठ्ठावन्नावा एकोणसाठावा दिवस आहे हा, की फक्त मी आणि मी, आणि त्यात अंजली दमानिया यांनी तर अनेक प्रयत्न केले, बीड जिल्ह्याला बदनाम करायचे प्रयत्न केले, बीड जिल्ह्याच्या जनतेला बदनाम करायचे प्रयत्न केले, बीड जिल्ह्यात येऊन बहुजन समाजाला बदनाम करायचे प्रयत्न केले. एवढंच नाही तर मला लक्षात येत नाही की त्यांच्या बुद्धीची कीव करावी का, एवढ्या हुशार आहेत त्या, मला आजही आदर आहे, पण जे आरोपी पकडायचे राहिले त्यांचा खून झाला म्हणणं म्हणजे हा खोटारडेपणा त्यांचा बाहेर नाही आला. आणि ते जर सगळ्या गोष्टी आज आजपर्यंत माझं मीडियाला चॅलेंज आहे, आपल्या सगळ्यांना माझं चॅलेंज आहे, आजपर्यंत अंजलीताई बदनामी यांनी म्हणजे बदनामी करण्याच्या पलीकडं माझं चॅलेंज आहे, एक तरी त्यांनी केलेला आरोप या राज्यात या देशात कुठेतरी टिकलाय का आणि सत्य झालाय का? म्हणून माझी विनंती आहे की त्यांना परत राजकारणात यायचं असेल कदाचित त्याच्यामुळे त्यांचा असतं ना की न्यूज व्हॅल्यू वाढवण्याचा एक विषय असतो, म्हणून माझं एक विनंती आहे की असे खोटे धादांड आरोप करू नका. मध्ये ऑफिस ऑफ प्रॉफिटचा विषय काढला, अरे तुम्ही काय म्हणजे ऑफिस ऑफ प्रॉफिट काय कसं काय कसं काढू शकता? जी थर्मल पॉवर स्टेशननी कोळसा वापरून जी घाण केलेली आहे, जी घाण थर्मल पॉवर स्टेशननी पैसे देऊन काढावं असं सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केलेलं आहे. आणि याच्या बाबतीत आता तिथं काही शासकीय पद असं आहे माझ्या कंपनीमध्ये की ज्या कंपनीत मी माझ्या बायकोला बसवलंय, की मी बसवलंय, ही दोन हजार सहाची कंपनी आहे. आज तिथं त्या राखेमुळं एक सिमेंट इंडस्ट्री आली आहे, रोजगार आला. आणि ज्या वेळेस राख हे बॅगमध्ये जात नव्हत्या, स्लरीमध्ये जायचे, त्यावेळेस राखेचे तळ असायचे. आता आमच्याकडे अशी दोन चार तळे आहेत, ही दोळी तळे साफ करायला नको, कारण ज्या वेळेस तुम्ही मे महिन्यात याल, एप्रिल महिन्यात याल, वादळात याल, त्यावेळेस आमचा अख्खं परळी आणि परिसर धुळीत दिसतो, त्या राखेत दिसतो. याच्यावर पण आरोप करावेत. हे आरोप कुणी करावेत? म्हणावं एनर्जी मिनिस्ट्रीने, ऊर्जा विभागानं म्हणावं की ही राख घेऊन जाणं बेकायदेशीर आहे.
याचा अर्थ आम्ही शांत बसलो असं कुणीही समजू नका की आम्हाला बोलता येत नाही किंवा आमच्याकडे काहीच नाही. मीडियामध्ये यायचं, येऊन स्वतःचा प्रभाव निर्माण करणं तसं काय अवघड नाही. मी पाच वर्षे राज्याचा विरोधी पक्ष नेता राहिलेलो आहे. पण बीड जिल्ह्यामध्ये एक अतिसंवेदनशील घटना घडली आहे. त्या घटनेचे जे हत्यारे आहेत त्यांना फासावर लटकवणं ही आमची जबाबदारी आहे. आणि त्या जबाबदारीतून आणखीन वादाला वाद म्हणून कुठलीही गोष्ट नको म्हणून आम्ही गप्प बसतोय. पण एक विषय शांत झाला की दुसरा विषय, दुसरा विषय शांत झाला की तिसरा विषय. हे नेमकं काय करायचंय? माझी अंजलीताई बदनामी यांना माझ्यावर सातत्याने आरोप करण्याचे काम ज्यांनी कुणी दिले असेल, माझ्यावर सातत्याने आरोप करायचे काम ज्यांनी कुणी दिले असेल त्यांना व अंजलीताई दमानिया यांना माझ्याकडून शुभेच्छा आहे. साप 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 म्हणून भुई थोपाटणं, मीडियामधून सनसनाटी निर्माण करणं आणि एखाद्याचा मीडिया ट्रायल करून सबंध राजकीय आणि सामाजिक जीवन संपवणं हे एवढं सोपं नसतं. त्यामुळं मला आजच्या दमानियांच्या आरोपाच्या बाबतीत एवढंच सांगायचं होतं. धन्यवाद.
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर,
नाही, मराठीमध्ये एक प्रश्न आहे की नाही, एक मराठीमध्ये एक
संक्षिप्त में बता दीजिए, हिंदी में, हिंदी में एक बार।
सर, तुम्ही सांगितलं की ज्या काही परवानग्या आहेत त्या मुख्यमंत्र्यांकडनं आलेल्या आहेत. मात्र अंजली दमानिया म्हणतायत की अजित पवारांना, मुख्यमंत्र्यांना अंधारात ठेवून सगळं हे तुम्ही केलेलं आहे.
नाही, त्यांना तो अधिकार नाही असं त्यांनी म्हटलंय.
असं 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 एक आता हे बघा, जर मुख्यमंत्र्याचे अधिकार मुख्यमंत्र्याला माहित नसतील आणि ते दमानियाला माहित असतील, तुम्ही विश्वास ठेवाल?
समिती आहे, त्या समितीला अधिकार.
तुमच्या संपादकाला काय अधिकार आहेत हे तुम तुमच्या संपादकाला माहित नाही आणि आमच्यासारख्या पुढाऱ्याने येऊन म्हणाव तुम्ही जे म्हणताय तुमच्या संपादकाला ते अधिकारच नाही, हे मान्य करता? काय चाललंय? Is it a good journalism? काय माझ्यासारख्याच एखाद्याचं राजकीय आयुष्य तुम्ही संपवण्याचा प्रयत्न करताल? माझं राजकीय आयुष्य हे मायबाप जनतेच्या याच्यावरती आहे. अहो, आज देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सांगतो, मनातून बोलतो, आपण पण याचं आत्मपरीक्षण करा. एकोणसाठ दिवस पुन्हा एका माणसाचं, एका जिल्ह्याचं, एका जातीचं आणि एका गावाचं मीडियाकडून ट्रायल व्हावं एकोणसाठ दिवस. या एकोणसाठ दिवसात एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी या देशात घडून गेल्या, त्याचं काही तास सुद्धा त्याची न्यूज व्हॅल्यू ठेवली नाही. पण आमचं एकोणसाठ दिवस ट्रायल चालतं. काय काहीतरी असेल आमच्यात.
एक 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 प्रश्न आहे की
कोण याच्या मागे नेमकं राजकीय
ऍडव्हान्स
अंजली, तुम्ही
नेते आहेत,
दिला गेला,
म्हणताय, तुम्ही
मला
पक्षाचे आहेत, कोण
नाही
हे बघा, एक मिनिट एक एक
आहे?
ऍडव्हान्स दिला असं त्यांनी आरोप.
मिनिट मला मला या बाबतीमध्ये एकच म्हणायचं की याच्या मागं कोण आहे, काय आहे, काय नाही.
बरोबर
Then why you are journalist, why you are journalist?
नाही, एक प्रश्न एक
सर, एक प्रश्न सर,
अरे इट्स
नाही एक प्रश्न आहे की एक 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 प्रश्न आहे की
एक प्रश्न
त्याच्या मागे सत्ताधारी पक्षातले आमदारच असल्याचं दिसतंय.
ज्या अंजली ज्या ज्या तुम्ही सांगताय की अंजली दमानिया खोटे आरोप करतायत, त्याच अंजली दमानियांना उपमुख्यमंत्री अजित पवार वेळ देतात, भेटतात, एंटरटेन करतात, कागदपत्र पूर्ण घेतात, मग हे काय?
त्यांच्याकडून कागदपत्र घेतात पूर्ण.
अच्छी बात है. त्यांच्यावर आरोप करत होते, आज त्यांच्या दारावर जावं लागतंय. म्हणजे माझ्या लीडरवरती आरोप केलेले जे खरे ठरले नाहीत, आणि माझ्याच लीडरकडे माझ्या बाबतीत माझ्या आरोपाचे कागदपत्र घेऊन जावं लागतं.
मुंडे साहेब,
माझ्या दृष्टीनं ठीक आहे ना.
मुंडे साहेब, सत्ताधारी पक्षातलीच लोक याच्या मागे आहेत का असं आपल्याला वाटतं का?
मुंडे साहेब, मुंडे साहेब, मुंडे साहेब,
कारण सर्वाधिक जे आरोप होत आहेत हे सत्ताधारी आमदारांकडनं होत आहेत आणि सातत्यानं हे जे प्रकरण चिघळवलं जात आहे हे त्यांच्याचमुळं होत आहे. मीडिया समोर तेच येऊन बोलतायत आणि ते
एक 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 माझं म्हणणं हे की सत्ता पक्षातले, माझ्या पक्षातले आणखी जे कोणा तुम्हाला माहिती आहे, ही मी माझ्या पार्टीच्या प्लॅटफॉर्मवर येऊन, पार्टीच्या डायसवर येऊन मी स्पष्टपणानं पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या समोर जे काय चाललंय ते सगळं सांगितलेलं आहे. राज्याच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांना, दोन्हीही आदरणीय उपमुख्यमंत्र्यांना जे जे काय चाललंय ते पण मी सांगितलेलं आहे. अशा पद्धतीचे राजकारण आणि एखाद्याला म्हणजे अशा पद्धतीनं एखाद्या प्रकरणात गोवायचं आणि त्याची बदनामी करायची, हे राजकारणात जे आज करतायत त्यांना वाटत असेल की फार अवघड काम आपण केलेलं आहे, पण यातनं जर मोकळं पडलं, ह्या संवैधानिक पदावरून जर मोकळं पडलं तर मग काय सब सारखेच आहेत. पण या प्रकरणात आणखीन एक मला सांगायचं, एक महत्वाची गोष्ट तुम्ही सगळ्यांनी याची नोंद घ्या की या खरेदी बाबतीत आज ज्या अंजलीताईंनी आरोप केले, हेच आरोप घेऊन एक व्यक्ती ठेकेदार मुंबई खंडपीठात गेला आणि हेच आरोप केले सर्व. आणि ज्यावेळेस सुनावणीला घेतलं त्यावेळेस कोर्टाने सांगितलं की या बाबतीत आम्ही डिस्पोज ऑफ करू, नाही तर हे जे तुम्ही आरोप करताय, हे आरोप जे केलेले आहेत तुम्ही ते पॅरा कमी करा. आणि त्या ठेकेदाराला हे ज्या अंजली ते बोललेले आहेत ते सगळे पॅरा कमी करावं लागले. आणि मग केसच्या बाबतीमध्ये मग निविदा रद्द करा, रेट कसे जास्त, निविदेला असं असं झालं, मुख्यमंत्र्याचं वगैरे, हे सगळे मुद्दे त्यात होते. तुम्ही याची माहिती करा. म्हणजे आपल्या मुंबई खंडपीठाने एक प्रकरण सेम जे आरोप केले दमानी यांनी त्याच प्रकरण त्याच मुद्द्यावर खंडपीठात चालू ठेवलं आणि त्याच खंडपीठाने सांगितलं की हे तुम्ही विड्रॉ करा, त्याच्याशिवाय आम्ही चालवणार नाही तर डिस्पोज ऑफ करू. Thank you.
Munde साहेब, तुम्ही म्हणताय की मीडिया ट्रायल झालाय.
दर तपास दर तपास
तुम्ही म्हणताय की मुंडे साहेब, तुम्ही म्हणताय की मुंडे साहेब, मुंडे साहेब,
दर तपास सांगितले, दर काय याला लिगल काय उत्तर जाणार आहे, कोर्टात जाणार आहे, काय याला?
मुंडे साहेब, तुम्ही म्हणताय की मीडिया ट्रायल झालाय, परंतु अंजली दमानिया एक दावा करतात की ज्यावेळेस चिखली घोटाळा झालेला होता त्यावेळेस त्याचे पुरावे घेऊन स्वतः
ज्या प्रकारे अंजली दमानियाचे आरोप आहेत, तुम्ही काय लिगल ॲक्शन घेणार?
एक लक्षात एक मी त्या बाबतची प्रेस कॉन्फरन्स घेऊन मी अतिशय जबाबदारीपूर्वक सांगतो.
तुम्ही आलेला होता.
मला एक सांगा, एक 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 मला तुम्ही सांगा, ज्या ज्या सभागृहामध्ये जो घोटाळा मी काढला, मी स्वतः एक तास बावन्न मिनिट भाषण केलं, आता ते प्रकरण दुसऱ्याला द्यायची गरज आहे मला? कमाल करता राव.
त्यांनी आरोप केला.
अरे आरोप केला म्हणजे एखाद्या गेलो असेल दुसऱ्या कामासाठी, ते त्यांना सांगत सांगता येत नसेल, मग काय करायचं? तर बहीण भावाचं परत लावायचं. तुम्हाला एवढं तर कळायला पाहिजे बस.
म्हणजे काय तपा दर तपास दर तपासा संदर्भात त्यांनी जो एकंदरीत खुलासा केलाय, दर तपास संदर्भात जे साहित्य होतं ते त्या संदर्भात काय स्पष्टीकरण आहे?
मनोज जरांगे पाटील यांनी आता त्यांच्या मनोज जरांगे पाटील.
दर तफावतीच्या बाबतीत सुद्धा मुंबई खंडपीठाच्या त्या ह्याच्यात होतं केसमध्ये, जी केस दाखल झाली होती ते पॅरा सुद्धा कमी करायला लावलेला आहे. आणि दर तफावीच्या बाबतीत मी आपल्याला सांगितलं की सगळ्यात कमी दराने आपण महाराष्ट्राने खरेदी केलेली आहे. तुम्हाला कुठल्याही वेब चॅनलवरच्या दर दाखवून असं करता येत नाही सर. आपण काय खरेदी केलेली काय उठसूट कुठल्याकडनं नाही केलेली. आता काय इफकोची खरेदी तुम्ही बेकायदेशीर खरेदी म्हणता.
मुंडे साहेब, मुंडे
Thank you.
एक छोटासा एक हिंदी में थोडासा मुंडे सर, हिंदी हिंदी मुंडे सर, एक छोटासा रिएक्शन हिंदी में.
साहेब, मुंडे साहेब, मुंडे साहेब, शेवटचा सर, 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 एक शेवटचा प्रश्न. सर, सर, एक शेवटचा प्रश्न.
मुंडे सर, एक हिंदी में लीजिए ना सर, प्लीज.
एक हिंदीवाले फक्त शॉर्ट मध्ये
अरे जाऊ दे, मराठीला
सर, हिंदी हिंदी.
पॉलिटिकल येणार.
मुंडे सर, ऐका ना.
एक
आपलं इथंच.
मुंडे सर, एक एक क्वेश्चन घ्या हिंदीमध्ये सर.
मुंडे साहेब.
एक क्वेश्चन फक्त, जे आरोप केला आहे त्याच्यावर हिंदीमध्ये फक्त हिंदी बस.
मी तुमची बाजू मांडता फक्त.
मुझ पे जो अंजलि ताई ने आरोप किए हैं, उन सभी आरोपों का मैं खंडन करता हूं. ये बड़ा दुर्भाग्यपूर्ण है कि पूरी तरह से किसान के मदद के लिए कृषि विभाग ने, कृषि विभाग के एक एम ए I D C ने, एक जो कारपोरेशन है उसने जो खरीद की वो किसानों को भले के लिए की. उस समय देश के सभी जो जो भी चीजें लेनी थी सभी देश में उस समय कीमत पूरी तरह से कम थी और आज जो उनके आरोप है वो पूरी तरह से झूठे हैं. और मैं मानता हूं कि खुद अंजली दमानिया भी खुद अपने आप कभी आत्मचिंतन करे कि जब से वो किसी को ऊपर आरोप लगाती है तब से लेके आज तक उन्होंने किया हुआ एक भी आरोप साबित होता है क्या? Thank you.
Sir, क्या आप लीगल एक्शन सर, जे त्यांनी आरोप.
एक महत्वाचा प्रश्न आहे.